सध्या खेड्यापाड्यापासून शहरापर्यंत निवडणुकीचे आणि सणासुदीचे दिवस आलेले आहेत. सणासुदीचे दिवस म्हणजे गणपती उत्सव आला, लाव बॅनर्स, टाका आपले फोटो, इच्छुक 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 जे आहेत नगरसेवक, त्यानंतर आला एक नंतर सण, विविध प्रकारचे जे सण उत्सव यायला लागले आणि ह्या उत्सव यामध्ये सणामध्ये हे आपले इच्छुक, मग ते जिल्हा परिषद असोत, पंचायत समितीचे असोत, नगरपालिकेचे असोत अथवा काही ग्रामपंचायतीच्या निवडणुका झालेल्या आहेत तर त्यांचे पण असोत, म्हणजे जाहीर झालेल्या निवडणुका, तर यांचं हे जे फ्लेक्स लावण्याचं काम आहे तर हे शहरामध्ये, खेड्यामध्ये, अगदी ग्रामपंचायत पातळीवर सुद्धा चौका चौकात आपले चेहरे झळकवतात आणि बॅनर लावतात त्यावर आणि बॅनरवर यांच्यातर्फे शुभेच्छा, यांना शुभेच्छा, यांच्या जन्मदिनाच्या शुभेच्छा, त्यानंतर यांनी अमुक अमुक काम केलं त्याबद्दल शुभेच्छा. आणि हे सणासुदीच्या काळामध्ये शहर विद्रूप विद्रुपीकरणाचं काम जे चाललेलं आहे ते फार मोठ्या प्रमाणामध्ये. आणि मग त्यामध्ये हे जे इच्छुक आहेत यांना अजित पवार आणि हे आपले देवेंद्र फडणवीस यांनी मात्र मोठा धक्का दिलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे की शहरात, खेड्यात किंवा ग्रामपातळीवर देखील अजितदादाचा फ्लेक्स असो किंवा देवाभाऊचा फ्लेक्स असो, तुम्ही त्यावर कारवाई करायची आणि त्या लोकांना ग्रामपंचायतीमार्फत, नगरपालिकेमार्फत, महानगरपालिकेमार्फत अथवा जिल्हा परिषदेमार्फत काही जी कारवाई करता येईल ते कारवाई तर कराच करा. परंतु त्याने एक महत्त्वाचा मुद्दा असा सांगितला की जे जे लोक फ्लेक्स लावतील ते चांगले ध्यानात ठेवा आणि या लोकांना मतदान करायचं नाही आहे, त्यांना निवडूनच द्यायचं नाही आहे परत. म्हणजे कुठल्या एक जिल्हा परिषदला त्यांना सदस्य म्हणून निवडून देऊ शका नका किंवा पंचायत समितीला त्यांना निवडून देऊ नका, ज्यांचे फ्लेक्स असतील, ज्यांचे चेहरे फ्लेक्सवर असतील. तसंच नगरपालिकामध्ये, महानगरपालिकेमध्ये ज्यांच्या फ्लेक्सवर चेहरे असतील, ज्यांनी फ्लेक्स लावले असतील आपले, त्यांना अजिबात मतदान करायचं नाही, असा सल्ला अजित पवार यांनी दिलेला आहे. कारण एक आपले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला स्वच्छ व सर्वेक्षण सन्मान सोहळाच्या संदर्भामध्ये सर्वेक्षणाचा त्यांचा जो शुभारंभ होता तो अजित पवार यांच्या हस्ते झाला आणि त्यावेळेस त्यांनी ते बोल बोलताना हे सांगितलं. आणि मग हे म्हटले की कोरोना काळामध्ये वैद्यकीय क्षेत्र आणि स्वच्छता दूतांचं काम दिसून आलं. शहरामध्ये अनेक प्रकारची कचरा, त्याच्यावर क्षमता करण्याची प्रक्रिया देखील आहे. परंतु हे जे लोक आहेत, कोण हे भावी नगरसेवक, भावी इच्छुक वगैरे सगळे लोक, मग ते ग्रामपंचायतीचे असो तर अगदी महानगरपालिकेपर्यंत इच्छुक असो, नगरसेवकपर्यंत, तर हे लोक आत्तापासून सणासुदीच्या काळामध्येच आपापले बॅनर, आपापले एक होर्डिंग एक चौका चौकामध्ये लावायला सुरुवात केली. फलाण्या फलाण्या मंडळाला आमच्यातर्फे शु शुभेच्छा आणि भला मोठा फोटो, वर अजितदादाचा फोटो, वर देवाभाऊचा फोटो, वर एकनाथ शिंदेचा फोटो, अथवा जे ज्या ज्या पक्षाचे जे जे नेते असतील त्यांचे वर फोटो आणि खाली या इच्छुकांचे फोटो, असं सर्वत्र प्रकार चाललेला आहे. आणि यातून समजा आपल्याला जर बाहेर व्हायचं असेल किंवा यातून आपल्याला शहराचं जे विद्रुप विद्रुपीकरण होतं किंवा इतर शहरामध्ये काही फ्लेक्स असेच ठिकाणी लावले जातात की जेथे सिग्नल आहेत, त्या फ्लेक्समुळे सिग्नल दिखत नाहीत दिसत नाहीत किंवा इतर काही फ्लेक्स वाऱ्याने उडून रस्त्यावर पडतात. आणि जे होर्डिंग असतात ते होर्डिंगच्या ज्या दुर्घटना आहेत, ते मुंबईला एक मोठी कुर्ल्याला दुर्घटना झाली, काही लोक त्यामध्ये मेले. त्यानंतर रस्त्यावर अशा दुर्घटना विविध प्रकारे होतात या वाऱ्याने किंवा इतर काही त्या एखाद्या होर्डिंगला ट्रकचा धक्का लागला तर तो होर्डिंग पडतो आणि निहा नाहक लोकांचे बळी जातात. म्हणून त्यांनी जे सांगितलं आहे की होर्डिंग, बॅनर किंवा तुमचे फ्लेक्सबाजी ही आता करू नका, कारण जे फ्लेक्सबाजी करतील त्यांना मतदान देणं काही योग्य होणार नाही, असं आवाहन अजित पवार यांनी पिंपरी येथे बोलताना केलेलं आहे. आणि त्यांचं जे म्हणणं आहे ते बरोबरच आहे, कारण शहर विद्रुपीकरण करण्याच्या नादामध्ये हे सर्व जे काही लोक असतात हे अतिशय पुढारेला असतात. वर प एक पुढाऱ्यांचा आपला फोटो छापायचा आणि खाली आपापला एक मोठमोठे चेहऱ्याचे फोटो छापायचे, त्याच्यानंतर त्यांना शुभेच्छा देणारे त्यांचे एकंदरीत चेले चपाटे जे असतील त्यांचे फोटो छापायचे. आणि बॅनर एकच करायचा नाही तर तो संपूर्ण वार्डामध्ये चौकामा चौकामध्ये असे शंभर पन्नास दोनशे असे बॅनर लावण्याचं काम करतात. बरं, हे जे बॅनर असतात हे काय अधिकृत असतात असं काही नाही आहे, हे अनधिकृतच सर्व काही चालू असतं. कारण आधा अधिकृत जर समजा तुम्हाला होर्डिंग उभारायचं असेल तर त्यासाठी परवानगी घ्यावी लागते, किती बाय कितीचं होर्डिंग तुम्हाला लावायचं आहे ते सांगावं लागतं, बॅनर किती बाय कितीचा करायचा तो लावावा लागतो, किती बॅनर आणि कुठे कुठे लावायचे याची पूर्ण परवानगी घ्यावी लागते. आणि त्यानंतर तो बॅनर किंवा एक होर्डिंग किंवा फ्लेक्स लावण्यासाठी ही आकाशचिन्ह विभाग म्हणून असतं किंवा जिल्हा परिषदेमध्ये सुद्धा, पंचायत समितीमध्ये आणि नगरपालिकेमध्ये असे विभाग असतात, ग्रामपंचायतीमध्ये सुद्धा. कारण शहराचं विद्रुपीकरण होऊ नये आणि या फ्लेक्स किंवा एकंदरीत सर्व दृष्टिकोनातून होर्डिंग जे असतील यामुळं सर्वसामान्य माणसाचं नुकसान होऊ नये आणि सर्वसामान्य माणसाच्या जीवावर काही बेतू नये म्हणून हे एक त्यासाठी स्वतंत्र नगरपालिकेमध्ये एक विभाग केलेला असतो. आणि त्या विभागामार्फत म्हणजे प्रत्येक स जे स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये असा विभाग असतो आणि तसा कायदा आहे, तर त्या कायद्यानुसार तुम्हाला तसा अर्ज करावा लागतो. त्यानंतर सर्व तुमचं होर्डिंग, बॅनर काय जे तुमचं हे जे असेल तर ते तुम्हाला त्या मापामध्ये सांगून त्याची फी भरावी लागते आणि किती काळपर्यंत आणि कुठे तुम्ही हे उभे करणार हे सर्व काही सांगावं लागतं. त्यानंतर ते जागेची पाहणी करतात ते अधिकारी वगैरे, तिथं योग्य लावायला योग्य आहे किंवा नाही ते तुम्हाला कमेंट करून सांगतात की येथे ही जागा योग्य नाही आहे आणि या जागेमध्ये तुम्हाला लावता येणार नाही. त्यानंतर मग आपण त्यांना परत दुसऱ्या जा जागा सुचवाव्या लागतात, मग ते परत पाहणी करतात. म्हणजे अशी याच्यामध्ये साधारण एक आठ पंधरा दिवस ते महिन्यापर्यंत वेळ जाऊ शकतो. परंतु आता हे जे अनधिकृत फ्लेक्स, बॅनर आणि होर्डिंग उभे करणारे जे लोक आहेत हे कशाची परवानगी न घेता बे म्हणजे बेदरकारपणे संपूर्ण ठिकाणी कुठे रस्ता दिसेल, कुठे विजेचा खांब दिसेल, कुठे एखादा बॅनर पडलेला असला किंवा आणि एखादी मोकळी जागा दिसेल, एखादी भिंत दिसेल किंवा खांब कुठेही काही दिसलं, अगदी हे थांबे जे असतात पी एम टीचे, एस टीचे, बसचे, त्या थांब्यावर सुद्धा हे लोक बॅनर किंवा फ्लेक्स लावायला मागं पुढं पाहत नाही आहे. म्हणून आता जनतेने सावध होऊन जनतेने सावध होऊन या बॅनर लावलेल्या लोकांचे फोटो नीट लक्षात ठेवायचे आणि हे उद्या निवडणुकीला उभे राहिले, मग ते जिल्हा परिषदेचं असो, नगरपालिकेचे असो, महानगरपालिकेचे असो, पंचायत समितीचे असो, यांना लक्षात ठेवायचं आणि यांना मतदान करायचं नाही असा एक महत्त्वाचा आदेश, आदेशच म्हणायचं त्याला, कारण इतक्या प पद्धतीने यांनी हा जो प्रचार करणारे जे लोक आहेत यांना हे जे सांगितलेले ते अतिशय योग्य आहे. आणि त्यामुळं हा जो प्रकार होणार आहे यामध्ये, तर यामध्ये अजिबात मतदान, एकही मतदान करायचं नाही, जरी तो त्या पक्षाचा असला आणि त्यांनी अजित पवारचा माणूस आहे म्हणून त्याला मतदान करायचं असंही करायचं नाही. त्यांनी जर होर्डिंग लावलेलं असलं तर तसं काही करायचं नाही आहे, असा एक प्रकार अजित पवार यांनी सर्व लोकांना सांगितलेला आहे. तर आपणही याबाबत अधिक मतदारांनी दक्ष होऊन आणि जे काही लोक असतील, कार्यकर्ते असतील, त्यांनी देखील अधिकाधिक मतदार जागृती करून हा जो प्रकार करणारे जे लोक आहेत तर त्यांचे फोटो सोशल मीडियावर जाहीर करून त्यांना नागरिकांनी मतदान करू नये अशी अजित पवार यांची एक आदेश आहे आणि तो आदेश सर्वांनी पाळला पाहिजे. अशा पद्धतीचं एक प्रसार किंवा प्रचार सर्व भागामध्ये मतदारांना केला पाहिजे. आता मतदार ते तसं करतीलच ही शंभर टक्के खात्री आहे. आमचं हे A T M new world channel संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लाखोच्या संख्येने लोक बघत असतात. आपण हे चॅनल कुठून बघता, कोणत्या नगरपालिकेतून, कोणत्या जिल्हा परिषदेतून किंवा कोणत्या ग्रामपंचायतीमधून बघत असता हे त्याचं कॉमेंट करा आणि त्यानंतर या चॅनलला जास्तीत जास्त पाहून पूर्ण व्हिडिओ बघा, शेअर करा, लाईक करा आणि.